बदलापूर शहरातल्या नामांकित चित्रकार सचिन जुवाटकर यांनी रंगसंगतीचा प्रयोग करून विविध छटांनी नटलेला अनोखा चित्रकला प्रयोग केला आहे. त्यांच्या या चित्रांचं प्रदर्शन नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान मुंबईतल्या नेहरू सेंटर इथे भरवण्यात येणार आहे. यामध्ये प्रकट लक्ष्मी, आदी गणपती, श्रीकृष्ण संगे सखे सोबती, प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज यासारख्या विविध पंधराहून अधिक चित्रांचा समावेश असणार आहे. त्यांनी साकारलेल्या चित्रांमध्ये रंगसंगतीत फक्त नैसर्गिक रंगांचाच नाही तर चमचमीत धातूंचा सुद्धा वापर केलाय. यामध्ये सोनं, चांदी, तांब, अष्टगंध, हळद, काळी हळद, गुलाब आणि कमळाच्या फुलांचा अर्क अशा विविध धातू आणि रंगांचा वापर केलाय. अशा रंगांचा वापर केल्याने चित्रांमध्ये जिवंतपणा जपला जातो, अशी माहिती चित्रकार सचिन जुवाटकर यांनी दिली आहे. जुवाटकर यांनी नेहमी चित्रसंगीतासारखे प्रयोग राबवून तासन तास परिश्रम घेत अनेक चित्र साकारले आहेत. यंदा आयोजित केलेल्या चित्र प्रदर्शनाला अतरंगी रंगलेले असं शीर्षक देण्यात आलंय. चित्रावर पडलेल्या प्रकाशानुसार बदलणाऱ्या चित्रांचे रंग प्रेक्षकांना या प्रदर्शनामध्ये अनुभवता येणार आहे. नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान मुंबईतल्या नेहरू सेंटरमध्ये हे प्रदर्शन सुरू असणार आहे. रसिक प्रेक्षकांनी या चित्रपटाला भेट द्यावी असं आवाहन चित्रकार सचिन जुवाटकर यांनी केलंय.
मला या प्रदर्शनामध्ये व्यक्त होताना खूप आनंद होतो आहे, कारण चित्र एक आध्यात्मिक उपासना म्हणून मी मांडत आलेलो आहे कायम, किंवा मी त्याच्यावरच काम करत आलेलो आहे कायम. आणि आज ते इतक्या आनंदाने मला समोर मांडताना मला कसं शब्दात व्यक्त व्हायचं हा मोठा प्रश्न आहे. या प्रदर्शनामध्ये पंधरा चित्र नवीन आहेत, हां, आणि इतर तीन चित्र जी आहेत ती लोकाग्रहास्तव आपण ठेवतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं नऊ फुटाचं पेंटिंग आहे, ते आपण ठेवतो आहे. आणि एक गगनगिरी महाराजांचं आहे, जे मी काचेवर प्रया पहिला प्रयोग केला होता भारतामधला, तो आपण ठेवतो आहोत. आणि एक प्रभू रामचंद्रांचं एक चित्र असणार आहे, जे रामलालासाठी मी जे मूळ आधी जे रिअलिस्टिक पेंटिंग केलं होतं त्याच्यावरचं ते ते पेंटिंग असणार आहे. या चित्रांमध्ये माझा जो गेल्या तीन तपांचा रंगांचा जो अभ्यास आहे तो तुम्हाला दिसून येईल. मंत्रपठणाने चित्रांवर काय परिणाम होतो, त्याचा ऑरा कसा फील करता येतो, हे तुम्ही या प्रदर्शनामध्ये या आणि पहा. माझ्या स्टुडिओमध्ये अनुभवलेला मी तो सप्तरंगी धूर, ते धुकं, प्रकाश, सुगंध या सगळ्याचा मी एकटा मालक नाही आहे, आपण सगळेसुद्धा आहात. त्यामुळे मी खूप प्रयत्न करतो की हे आपल्यापर्यंत सगळं पोचावं. चित्र निव्वळ एक रंगांच्या खे किंवा रंगांची सगळं जमून आलेलं गणित नाही आहे, त्या भावना आहेत. कोणताही चित्रकार जेव्हा काम करत असतो तेव्हा रंग हे त्याच्या आयुष्यातून तयार होत आलेले, त्या प्रत्येक चित्रकाराचा कोणताही रंग हा त्याची वेगळी छटा ठेवून जातो. प्रत्येक चित्रकाराचा लाल रंग हा वेगळा दिसेल तुम्हाला जर निरखून पाहाल तर. आणि हेच पाहण्यासाठी माझ्या प्रदर्शनामध्ये तुम्ही या.
एक मिनिट, तुम्ही कुठे आहे, कधी आहे आणि किती वाजता ते सांगा ना, एक मिनिट. कुठे आहे चित्र प्रदर्शन?
हे चित्रप्रदर्शन येत्या नऊ ते पंधरा एप्रिल नेहरू तारांगण वरळीला नवी मुं मुंबई येथे हे प्रदर्शन होणार आहे ए सी गॅलरीमध्ये. आपण सर्वांनी आवर्जून या.
टायमिंग सांगा, टायमिंग.
संध्या सकाळी अकरा ते संध्याकाळी सात हे प्रदर्शन सगळ्यांसाठी खुलं राहणार आहे.
Thank you.